सगळ्यांनाच या त्रासाला सामोरं जावं लागतं, पण आपण जर थोडी काळजी घेतली तर उन्हाळा हा सुसह्य आपल्याला करता येऊ शकतो. कसा तेच बघायचं आपल्याला या भागामध्ये. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण या भागात बघणार आहोत उन्हाळ्या या ऋतूमध्ये होणारे आजार आणि या उन्हाळ्याची आपण कशी काळजी घ्यायची ते. आपण बघतो आहोत खूप ऊन तापत आहे, प्रखर उन्हाळा आपल्याला जाणवतो आहे, दिवसेंदिवस ऊन वाढत आहे. अगदी या वर्षी तर खूप लवकर उन्हाळा सुरू झाल्याचं आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे गरमीचे त्रास खूप वाढले आहेत. गरमीमुळे दिवसभर अस्वस्थ होत आहे, रात्री शांत झोपसुद्धा येत नाही आहे. सगळ्यांनाच या त्रासाला सामोरं जावं लागतं, पण आपण जर थोडी काळजी घेतली तर उन्हाळा हा सुसह्य आपल्याला करता येऊ शकतो. कसा तेच बघायचं आपल्याला या भागामध्ये. आता उन्हाळ्यामध्ये कोणते कोणते आजार होतात बरं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवसामध्ये गरमीमुळे जास्त घाम येतो आणि शरीरावाटे घाम बाहेर पडल्यामुळे शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यालाच आपण म्हणतो डिहायड्रेशन. मग डिहायड्रेशन होतं म्हणून या दिवसामध्ये आपल्याला भरपूर पाणी प्यायचं असतं आणि हे डिहायड्रेशन झाल्यामुळे युरिन इन्फेक्शनचे त्रास होतात या दिवसामध्ये, म्हणून पाण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे. तसंच या दिवसामध्ये पोटाचे विकारसुद्धा होतात, म्हणजे लूज मोशन वगैरे होतात, अमिबियासिससुद्धा या दिवसामध्ये होऊ शकतो, कारण पाणी अस्वच्छ असतं, त्यामुळे पाणी अन्न लवकर दूषित होतं गरमीमुळे, त्यामुळे असे त्रास बाहेरचं अन्न खाल्ल्यामुळे असे त्रास होऊ शकतात, म्हणून बाहेरचं अन्न आपण टाळायचं आहे. अतिसार किंवा आपल्या लूज मोशन वगैरे झाले तर अजून शरीरातलं पाणी कमी होऊ शकतं, म्हणून पाण्याचं प्रमाण जलसंजीवनी म्हणजेच ओ आर एस पावडर टाकून पाणी पिणं खूप गरजेचं आहे. युरिन इन्फेक्शन आणि पोटाचे विकार हे आपण बघितले. त्यासोबतच या ऋतूमध्ये होणारा आणखी एक आजार म्हणजे टायफॉईड. तो टायफॉईड पाण्यात दूषित पाण्यामुळेच हा टायफॉईड होत असतो, म्हणून पाणी स्वच्छ असणं गरजेचं आहे. आणि म्हणून बाहेर जाताना लग्न समारंभात, कार्यक्रमात कुठेही गेलं तरी आपण आपल्यासोबत आपली पाण्याची बॉटल ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे जलजन्य आजार जे आहेत ते आपण टाळू शकतो. शिवाय या ऋतूमध्ये जीवाणू विषाणूजन्य जे आजार आहे त्यामध्ये गलगुंड म्हणजेच मम्स आहेत, कांजण्या, गोवत हे विकारसुद्धा डोकं वर काढताना आपल्याला दिसतात. त्याला तर आपण टाळू शकत नाही, पण आपली इम्युनिटी चांगली ठेवणं त्यासाठी गरजेचं आहे. म्हणून आपला आहार हा चांगला असला पाहिजे. थकवणारा व्यायाम या ऋतूमध्ये आपल्याला चालणार नाही, त्यामुळे आपली इम्युनिटी कशी चांगली राहील हे आपण बघणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर या ऋतूमध्ये आणखी कुठला आजार दिसतो बरं? डोळे येणं.
उन्हात जाताना तुम्ही गॉगल वापरायचा आहे. डोळे को या ऋतूमध्ये डोळे कोरडे पडतात, त्याच्यासाठी तुम्ही डो याच्यासाठी काही ड्रॉप्स, I drops मिळतात डोळे ओलसर राहण्यासाठी, ते ड्रॉप्स टाकले पाहिजेत. संगणकावर सतत काम केल्यामुळे सुद्धा डोळे कोरडे पडतात. उन्हात गेल्यामुळे, उष्णतेमुळे सुद्धा आणि घरात सुद्धा उष्णतेमुळे डोळे कोरडे पडतात. आपला स्क्रीन टाईम पण वाढलेला आहे, त्यामुळे सुद्धा डोळे कोरडे पडतात. त्यासाठी एक I drop वापरायचा, तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच तो I drop घ्यायचा आणि तो I drop वापरायचा. त्यानंतर या दिवसामध्ये त्वचा कोरडी पडते, त्वचा लाल होते, खाज यायला लागतं आणि सनबर्न होतं, त्यामुळे स्किन खराब होते. यासाठी आपल्याला सनस्क्रीन लोशन लावलं पाहिजे बाहेर उन्हात जाताना. महत्त्वाचं म्हणजे उन्हात जाताना बारा ते तीन ही वेळ टाळली पाहिजे आणि वृद्धांनी आणि लहान मुलांनी तर त्याहीपेक्षा आधीची म्हणजे अकरा ते पाच उन्हात जाणं टाळलं पाहिजे. त्यांना त्या उन्हाचा लवकर त्रास होऊ शकतो. आणि उन्हात जाताना गॉगल वापरणं, सनस्क्रीन लोशन वापरणं, सनकोट घालणं, कॅप वापरणं किंवा पांढरा रुमाल डोक्याला बांधणं, छत्रीचा वापर करणं या गोष्टी आवर्जून केल्याच पाहिजेत. म्हणजे उन्हाचा त्रास हा कमी होईल आणि उन्हाच्या वेळेत बाहेर जाणं टाळलंच पाहिजे. आणि एवढं सगळं करून कधीतरी उन्हात जायची वेळ आलीच तर पाणी भरपूर प्यायचं आहे. ए सीमधून लगेच उन्हात जायचं नाही किंवा उन्हातून आल्यावर लगेच ए सी लावायचं नाही. उन्हातून आल्या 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 खूप फ्रीजमधली बॉटल अगदी गारगार पाणी गटागटा प्यायचंसुद्धा नाही. बाहेरून आल्यानंतर गूळ पाणी घ्यायला हरकत नाही. पूर्वीच्या काळी आधी आपण आम्ही लहान असताना बाहेरून कोणी उन्हातून आलं किंवा पाहुणे आले तर गूळ आणि पाणी दिलं जायचं. म्हणून बाहेरून आल्यानंतर गूळ आणि पाणी घ्या, पण गटागटा पाणी, गार पाणी पिऊ नका. आणि पाणी पितानाही माठातलं पाणी जर पिलं तर खूप उत्तम. फ्रीजमधलं पाणी आवडतं सगळ्यांना, पण टाळलेलं बरं. त्याने मग सर्दीसारखे विकार, घसा धरणं हे त्रास होतात. आणि या दिवसामध्ये आवर्जून घेता येतील असे घरातले पदार्थ कोणते? तुम्ही ताजं ताक घेऊ शकता, कोकम सरबत घेऊ शकता, लिंबू सरबत घेऊ शकता, त्यानंतर कैरीचं पन्हंसुद्धा तुम्ही या दिवसामध्ये घेऊ शकता. तर हे जर घेतलं तर शरीरामध्ये जी उष्णता वाढते ती कमी होईल. आणि या दिवसामध्ये शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे बॉईल्स होतात, म्हणजे आपण घामबेट त्याला म्हणतो, तर ते विकार कमी होतात. म्हणून शरीरातली उष्णता वाढणार नाही याची काळजी घ्यायची. आणि उन्हाळ्यामध्ये बाहेर गेल्यानंतर कधीतरी उन्हात जायचं काम पडतं आणि मग ऊन लागल्यासारखं होतं. अशा वेळी पेशंटला लक्षात येते की त्रास कशामुळे होतो आहे. त्यावेळी त्यांना काय होतं, पायाला गोळे येतात, पाया दुखायला लागतात, अंग दुखायला लागतं, मळमळ होते, उलटी होते, डोकं दुखायला लागतं. मग असं लक्षणं दिसले तर बी पी चेक करायला पाहिजे. बी पीसुद्धा कमी होतं, हार्ट रेट वाढलेला दिसतो. अशा वेळी मग ओ आर एस पावडर घ्यायला पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे आणि आराम करायला पाहिजे.
यालाच आपण ऊन लागणं असं म्हणतो. हे कमी प्रमाणात असेल तर ओ आर एस पावडरने काम भागतं, नाहीतर कधीकधी I V फ्लुइडसुद्धा घ्यावे लागतात. आणि अजून एक यामध्ये असा त्रास होऊ शकतो की काही लोकांना, म्हणजे जे कष्टकरी लोक आहेत किंवा ज्यांना उन्हात कामं करावे लागतात अशा लोकांना sun stroke होऊ शकतो. त्यामध्ये काय होतं, आपल्या शरीरामध्ये एक कुलिंग सिस्टीम आहे. आपल्या बाहेरचं टेम्परेचर कितीही वाढू दे, आपल्या शरीराचं टेम्परेचर सदोतीस डिग्रीपेक्षा जास्त होऊ देत नाही. पण जेव्हा ही हायपोथॅलॅमसमध्ये ही सिस्टीम असते, ती कुलिंग सिस्टीम जर आपली खराब झाली, कोलमडली, तर आपल्या शरीराचं तापमान हे वाढलेलंच राहतं. आपल्या शरीर घाम येणं बंद होतं आणि ते शरीराचं तापमान राहतं चाळीस डिग्रीच्या वरच आणि एकशे चार डिग्री फॅरनहाईटपर्यंत तापमान जातं. अशा वेळी पेशंटला बेशुद्ध अवस्थासुद्धा येऊ शकते आणि पेशंट कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो. असे लक्षणं जेव्हा दिसायला लागतात, ताप खूप असतो, अशा वेळी पेशंटला पटकन थंड हवेच्या ठिकाणी ठेवायचं, कूलर वगैरे चालू करायचा, त्याच्या जांघेमध्ये काखेमध्ये बर्फ ठेवायचा आहे आणि तातडीने हॉस्पिटलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि या दिवसामध्ये सगळ्यांनी सुती सैलसर कपडे घालायचे आहेत. ढिले कपडे आणि सुती सैलसर कपडे गरजेचे आहेत. शक्यतो पांढरे कपडे बाहेर जाताना तर पांढरे कपडे जर वापरले तर अजून चांगलं. तर अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर आपण हा उन्हाळा सुसह्य करू शकतो. आणि या दिवसामध्ये आपण रसदार फळं खाल्ले पाहिजेत. आपल्या निसर्गाचीच रचना आहे की रसदार फळं या ऋतूमध्येच येतात. टरबूज, खरबूज, संत्री, मोसंबी आणि सर्वांचा आवडता आंबा यासारखी फळं ही भरपूर या दिवसामध्येच खायला पाहिजे. पण आजकाल या फळांमध्ये सुद्धा भेसळ आपल्याला दिसते आहे. टरबूज चांगल्या क्वालिटीचे येत नाहीत, त्याने सुद्धा पोटाचे विकार व्हायला लागले. त्यामुळे ते बघूनच, खात्री करूनच त्या टरबूज वगैरे घ्यायला पाहिजे. तर या पद्धतीने आपण आपली काळजी घेऊया आणि आपले आरोग्य चांगलं ठेवूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.